नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता वाजले रात्रीचे 8:30 वाजून गेले. 8 वाजता मी बोलते तुमच्यासोबत. तर त्याचं कारण काय माहिती का? तर त्याचं कारण हे आहे की मी जे पण काय करते ना, ते माझा म्हणजे विचार करून करते आणि असा विचार असतो की जेणेकरून आपल्यापासून समोरच्याला त्रास झाला नाही पाहिजे, टेन्शन आलं नाही पाहिजे, आपल्यामुळे कोणी नाराज झालं नाही पाहिजे. ह्या गोष्टीची मी एकदम जास्त प्रमाणाच्या बाहेर काळजी करत राहते नेहमी. तर माझ्या पप्पांचा कामाचा खूप प्रॉब्लेम चालू आहे खूप दिवसापासून. या गोष्टी सारख्या सारख्या रडत बसण्यासारख्या नाही आहे, अजिबात नाही आहे. त्यासाठी त्या मी मनातून डोक्यातून विचार काढून टाकलेला. तर कामाला पण गेली, पण ते कामाचं काय झालं, टेन्शनमध्ये जायची. काय झालं माहिती आहे का, 2-3 वेळा असं झालं की मला गाडी लागत होती, ॲक्सिडेंट होत होता माझा रस्त्यामध्ये. त्यासाठी मग माझे पप्पा बोलले काय म्हणून मी ते काम वगैरे ते सोडलं आहे. जेवण बनवायला जे जायचे ते सोडले ह्या कारणाने. आणि ॲक्सिडेंट होतो म्हणून समोरच्याची चुकी असते असं नसते, केव्हा केव्हा आपली पण चुकी असते. तर त्यासाठी माझे पप्पा बोलले जाऊ नको तू, जसं काय असेल तसे आपले दिवस आपण मॅनेज करू. म्हणून मी ते काम सोडले. आणि आपलं आमच्या म्हणजे विक्रोळीमध्ये जॉईन झाली होती काम, जेवणाचंच काम होतं. पण तिथे माझ्या पायावर एवढं जाळ पडलं आणि मला अजूनसुद्धा त्याचा त्रास आहे. म्हणजे माझं नख निघालेलं आहे, ते ज्या नखावर पडले ना पिळं, ते नख निघालेलं आहे. आणि ते म्हणजे एवढं मोठं झालं आहे, ते नख खूप मोठं झालं आहे, पण ते दुखतं, काढता येत नाही, हा असा त्रास आहे. म्हणून मग मी ते काम पण सोडले. मग काय करू घरी, तर तुम्हाला माहितीच आहे मी काय, मला काम करायची, व्यवसाय करायची ह्या गोष्टीची अजिबात असं कमीपणा वाटत नाही आहे. मी फुलं पण विकले दसऱ्याला, दिवाळीला, मार्केटमध्ये तोरण हार वगैरे, त्यात मला 4 पैसे भेटले. ह्या गोष्टी मला मला चांगल्या वाटतात की आपण करू शकतो. स्वतःवर माझा विश्वास आहे, लोकांवर नाही आहे. तर लोकं काय म्हणतील, हसतील वगैरे वगैरे, काहीतरी नावं ठेवतील, या गोष्टीची मी अजिबात काळजी करत नाही, अजिबात विचार करत नाही. बोलनेवाले बोलते ही रहेगे असं असतं. तर आता इडलीचं स्टॉल वगैरे चालू केलं आहे, तुमच्यासोबत मी सांगितलं आहे की इडलीचं स्टॉल वगैरे केलं. पण जिथे जी लेडीज लावायची ना, तर ती खूप दिवस झाले कधी लावते कधी लावत नाही, कधी लावते कधी लावत नाही आहे. तर तिला मी बोलली होती की ताई मी जेवणाचं चालू करू का इथे, तर चालेल का, विकल्या जाईल का? ती बोलते हो विकल्या जाईल. तिने मला सांगितलं 70 रुपये प्लेटनुसार तू जेवण लाव. तर मी बोलली ठीक आहे चालेल.
तर ती फुटपाथ आहे. रस्त्याचा जो रोडचा जो साईडचा हे असतो फुटपाथ, म्हणजे लोक नॉर्मली चालण्यासाठी जे असतं, तर तिथे ते लावलेलं आहे. भरपूर लोकांनी लावलेलं आहे. तर मग मी पण चालू केलं. ती जिथे लावते त्याच्या थोडं साईडला. तर माहिती आहे का कसं असतं माहिती आहे का, आपलं काय चांगलं व्हायला लागलं ना, लोकांचं ॲटोमॅटिक पोट दुखतं, ॲटोमॅटिक त्यांच्या पोटामध्ये कळा निघतात. तर असंच झालं आहे माझं. काही दिवस तर काही चाललं नाही आहे, स्टॉल विकल्या गेलं नाही आहे. मी काय ते रडत बसली नाही आहे. तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या, काही गोष्टी शेअर नाही केल्या. जे शेअर करावं असं वाटतात त्या करते, ज्या नाही वाटत त्या मी करत नसते. आणि पूर्ण डीपमध्ये जाऊन प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणं, रडत बसणं, घराणं करणं हे अजिबात योग्य नाही आहे. त्यासाठी मग मी हवं तेच बोलते, नको ते नाही बोलत. उद्या रोजी त्यांनी माझा व्हिडिओ जर पाहिला तर मला काही त्या गोष्टीचं हे नाही आहे का मी चुकीचं एक शब्द एक्स्ट्रा शिल्लकचं काहीच बोलत नाही, जे घडलं तेच सांगते. तिने पाहिलं, दुसऱ्या व्यक्तीजवळ जाऊन बसली नारळावाल्याजवळ, काय गप्पा गोष्टी करायच्या असतील ते केल्या त्यांनी. नंतर येऊन मला म्हणते, मला तू 100 रुपये दे ह्या जागेचं भाडं. तर आता तुम्हीच सांगा, BMCची जागा, सरकारी जागा, त्या सरकारी जागेचं मी त्यांना कोण्या अँगलने पैसे देऊ आणि का देऊ? हे एकदम डोक्यात माझ्या असं हे होऊन गेले की मला 500 रुपये पडला, खरं सांगते, 400-500 रुपये मला पडले. त्याच्यातून माझं सामानाचं पैसे लागतात. घरात मी मेहनत करू शकते, उगवू शकत नाही बरं का. मेहनत करू शकते मी, उगवू नाही शकत. उडदाची डाळ आहे, पोहे आहेत, शेंगदाणे आहेत, ते विकत आणावं लागतात. तेल जे आहे ते मला विकत आणावं लागतं. सगळ्या काही गोष्टी मला विकत आणाव्या लागतात. तर त्याच्यात माझे पैसे जातात. 500 रुपये जर कमवले तर 300 रुपयाचं माझं सामान होतं. त्याच्यासोबत त्याच्या प्लेटी, चम्मच, कॅरी बॅग ह्या सगळ्या काही गोष्टी लागतात. ह्या सगळ्याचा खर्च करून मला पर डेला 100 रुपये पडले. पर डेला 100 रुपये माझे खर्च पाणी निघून मला 100 रुपये निघाले. तर ते बोलली मला का तू लावतेस ना, तुझा धंदा होतो ना, मग मला 100 रुपये दे. मला ह्याच्यातून 500-600 रुपये रोज पडायचा. तर मी बोलली ठीक आहे, पडायचा, पण मी तुम्हाला 100 रुपये देऊ तर मला काय ठेवू? 500-600 रुपये रोज पडतो, ठीक आहे. त्याच्यात तुम्ही साहित्य तुम्हाला आणावं लागतं ना मार्केटात जाऊन, नारळ आहे, इडलीचं पीठ आहे, वगैरे वगैरे, काय काय नाही लागत. फ्री म्हणजे ती फक्त आपली मेहनत असते, बाकी सगळ्या गोष्टी विकत आणावं लागतात. तरीसुद्धा मला इडलीचं पीठ परवडलं नाही म्हणून मी घरी स्वतः बनवायला लागली की जे पैसे वाचतील ह्या हेतूने मी घरी पीठ बनवायला लागली.
आणि ते माझं सक्सेस पण झालं, कारण माझी इडल्या चांगल्या आल्या, पांढऱ्या शुभ्र आणि एकदम मऊ. तर त्या ठीक झाल्या. मला मी त्या यूज करू लागली घरचं पिठात, घरी पीठ बनवून ते मी विकू लागली. तर तिचं म्हणणं आहे मला 100 रुपये दे. तर तिचं माझं आज ना खरं सांगते एवढी हे झालं ना, मूड ऑफ होऊन गेलं, एवढं डिसमूड झालं ना की प्रमाणाच्या बाहेर. काल पण तिच्यामुळे माझं डिसमूड झालं, म्हणजे काल पण माझं विकल्या नाही गेलं. काल फक्त खरंच सांगते 100 का 150 रुपयाचंच विकल्या. मी बोलली ताई माझ्याकडे 100 रुपये द्यायला तुम्हाला अजिबात नाही, तर तुम्हाला नाश्ता लावायचा असल्या तर तुम्ही बेलाशक लावा, मी लावत नाही. तर मी क्लिअर त्यांना काल क्लिअर केलं. ते बोलले ठीक आहे मी लावते नाश्ता. जे 100 रुपये मला यायचे ते ते 100 रुपयेसुद्धा मला येऊ दिले नाही. आणि खरं सांगते मराठी लोकं जे आहेत ना आपले महाराष्ट्रीयन लोकं, ते आपल्यालाच खेचतात आणि बाहेरचे लोकं येऊन ना आपल्या महाराष्ट्रामध्ये खाऊन पिऊन त्यांचे पोटं भरतात तर भरतात, बाकी त्यांच्या परिवाराचे पण पोटं भरतात. पण मला एवढं डिसमूड केलं. आणि बाकीचे लोकं जे पब्लिक आहे येणारी जाणारी ती ते सरळ मला म्हणतात तू कोण्या अँगलने तिला 100 रुपये देणार. त्याच्यामुळे आज पण ना खरं सांगते आज पण गिऱ्हाईकं झाले नाही. आणि इकून तिकून गिऱ्हाईक आले ना त्या गिऱ्हाईकांना माहिती आहे का तिने काय केलं असं हे करत होती, म्हणजे काहीतरी बोलत होती. मी गाजराचा हलवा बनवला, तो गाजराचा हलवा मी भरपूर जणांना फ्रीमध्ये दिला, एक एकच घास दिला टेस्ट घेण्यासाठी फक्त. खूप जणांना आवडला, कारण त्या सरांनी सगळं मॅटर पाहिलं, ऐकलं. आणि मग मी लास्टला त्या सरांना म्हणलं सर एक तुम्ही खाणार का, जेवण वगैरे करणार का? ते सर बोलले नाही माझं टिफिन आहे. तुम्ही बोलले सर थोडा टेस्ट करा, स्वीट आहे, गाजराचा हलवा आहे, साधा सिंपल बनवलेला, तुम्ही फक्त टेस्ट करा. तर बोलले ठीक आहे चालेल. मी थोडासा त्यांना डिशमध्ये, त्या व्हॅनमध्ये 2 पोलीस होते, मी त्या दोघांना पण दिला थोडं थोडं. त्यांना इतका आवडला, ते त्या गाडीतून खाली उतरले, बोलले खूप जबरदस्त बनला, खूप चांगला बनला आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची चव खूप चांगली. तर बस एवढंच सांगायचं होतं की आज असं घडलं, काल पण घडलं, आज पण घडलं. करा आणि तुमच्या आजूबाजूला कधी कुठे असं काही घडत असेल ना ते रोखण्याचा प्रयत्न करा. कारण माहिती आहे का, माणूस पोट भरतं ना गरज असते कामाची, आणि काम करण्यासाठी ना तो धडपडत असतो, चोऱ्या करण्यासाठी धडपडत नसतो, भीक मागण्यासाठी धडपड करत नसतो लोक, साधारण माणूस. जशी मी धडपड करत आहे की मला 4 पैसे भेटले पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे माणुसकीमध्ये भेटले पाहिजे, माणुसकीमध्ये 4 माणसांमध्ये मला 4 पैसे भेटले पाहिजे आणि ते मेहनतीने भेटले पाहिजे. मी हा विचाराने मी ते दुकान चालू केले. तर बस एवढंच सांगायचं होतं. बाकी पुढे काय घडतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, तर ते पाहण्यासाठी असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.